समर्पित करतील. आणि तदनंतर दास नम्र निवेदन करेल आबासाहेब काटेजी हे सज्जन महात्मा हंगिरगे या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, कृपा करतील जी.
प्रेमाने बोला, सर्वांनी बोला. समयाच्या विद्यमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज यांच्या असीम कृपाशीर्वादाने आपल्यासारख्या महान कर्मयोगी ब्रह्मज्ञानी साधू संतांचं दासला दर्शन घडते, दासचं परमभाग्य. या ठिकाणाहून अनेक संत सज्जन महात्मे एका निर्गुण निराकार परमात्म्याविषयी बोलतात. कोण गीताच्या विचाराच्या अभंगाच्या माध्यमातून हेच सांगण्याचा प्रयत्न करतात की जोपर्यंत जीवनामध्ये सद्गुरूचं आगमन होत नाही तोपर्यंत देवाला पाहणं हे शक्य नाही. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद असलेल्या सर्व ग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे की मनुष्य जन्म हा खूप दुर्लभ आहे. आणि मनुष्य जन्माची महती सांगत असताना साधू संत म्हणतात की त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून आल्याच्या नंतर हा मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि मग कशासाठी झाला याच्यावर माणूस विचार करायला तयार नाही. वास्तविक मनुष्य जन्म भेटला कशासाठी, का जन्माला आलो, कवण्या करण आला जगती अंती कुठे आहे जाणे, अवतार मने हे दैवी रहस्य गुरु करवी जाणून घेणे. जोपर्यंत जीवनामध्ये संत आणि सद्गुरू येत नाहीत तोपर्यंत हे समजणं कठीण आहे. मग वास्तविक गरज आहे की साधू संतांना सत्संगाची शोधण्याची. साधू संत हे सतत आवाज देत असतात सत्याचा. साधू संत हे परोपकारी जीवन जगत असतात. एका मनुष्याला समजवतात की बाबा मनुष्य जन्माला आल्यानंतर खऱ्या ईश्वराला जाणणे हे मनुष्य जन्माचं आद्य कर्तव्य आहे, त्याच्यासाठी हा मनुष्य जन्म भेटलेला आहे. मनुष्य जन्मी तरी साधी नारायण, नाही तरी हीन पशुहून. आहार निद्रा भय भोग हे पशु प्राण्यांना आणि मनुष्याला समान आहे, यात काहीच फरक नाही. फक्त मनुष्य जन्म याच्यासाठी श्रेष्ठ म्हणला आहे की तो ब्रह्मज्ञानाचा अधिकार मनुष्य जन्मामध्येच आहे, इतर योनीमध्ये नाही. पशु मानवा माझे अंतर इतकेचे आहे अवतार, ब्रह्मज्ञान प्राप्तीचा केवळ मानव असं आहे अधिकार. आणि मग तो अधिकार माणूस कुठेतरी सावध होऊन विचार करत नाही की तो अधिकार मला आहे, इतर पशु प्राण्यांना नाही. म्हणून युगानुयुगे साधू संतांनी गुरुपीर पैगंबरांनी असाच आवाज दिला आणि या सत nirankari सत्संगाच्या माध्यमातून गेली त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्ष हाच आवाज दिला जात आहे की आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उधारा पांडुरंगा. देह काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे, कशासाठी जन्माला आलो, हे सतत साधू संत आपल्याला विचारातून सांगतात की बाबा मनुष्य जन्म सहजासहजी भेटला नाही. मग या मनुष्य जन्मात जर सार्थक करायचं असेल तर सद्गुरूला शोधावं लागत.
आणि मग सांगतात की मनुष्य जन्म प्राप्त होऊन जर परमेश्वराची प्राप्ती नाही केली तर हे महापाप आहे. महापाप नर जन्म येऊन प्रभू दर्शन नाही केले, व्यर्थ पुण्य पापाचे झगडे मर्म खरे ठावे नाही. अवतार म्हणे की पाप हे मोठे निरंकार भेटी नाही. मनुष्य जन्म भेटलेला आहे. योगी यांचे निरुपपूर्व आणि ज्ञानी धुरंधर असलेले ज्ञानेश्वर महाराज भगवद्गीतेच्या सातशे श्लोकांचं नऊ हजार सदोतीस ओव्यांमध्ये रूपांतर करतात आणि माणसाला समजावतात की तरी झड झडोनी वहिला निग या भक्तीच्या वाटे लाग, जिया पावसी अवेंग निजधाम माझे. तू मला हे मीच करी माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकापे. की मी एक आहे. तमाम साधू संतांनी एक देव आहे सांगितलं. पक्षी अंतराळी गेला भोवते आकाशाची तयाला, तैसे ब्रह्म प्राण्याला व्यापून आहे. परब्रह्म ते एकले एकदाच सकळांस व्यापले, सकळांस स्पर्शोनी राहिले सकळा ठाई. परब्रह्म पावसे भिजेना, देव पावसानं भिजत नाही, पाण्याने भिजत नाही, देव तुटत नाही, जळत नाही, असा देव आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की पर्वती बैसकाना सांडावी, समुद्र रेखा नोलांडावी, पृथ्वी या भूते व्हावी ही आज्ञा माझी. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले जो जगाते साविता. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कौन उठावसे, प्राण्यांचे दैव कैसे जेना देखती माते. मी सर्वत्र सर्व ठिकाणी आहे. चंद्र सूर्य तारे हवा जीव आवाज धरती अग्नी पाणी हे मीच तयार केलेलं आहे. या ब्रह्मांडाचा मालक मीच आहे. तो एक निर्गुण निराकार परमात्मा आणि त्याचं दर्शन जोपर्यंत जीवनामध्ये समर्थ सद्गुरूचं आगमन होत नाही तोपर्यंत त्याचं ज्ञान भेटणं हे शक्य नाही. आणि त्याच्यासाठीच हा मनुष्य जन्म भेटलेला आहे. ज्यावेळेस हे साधू संतांचे विचार ऐकून मनामध्ये प्रश्न पडेल त्यावेळेस साधू संत सत्संगी सतत समजावतात की बाबा सद्गुरूला शरण जा. आणि मग ज्यावेळेस एक माणूस अंतर्मुख होऊन विचार करत की सृष्टीची निर्मिती कोणी केली, या ब्रह्मांडाला चालवणारा कोण आहे, हे ज्यावेळेस संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या लक्षात आले त्यावेळेस सद्गुरूला शोधत गेले. आणि ज्यावेळेस सद्गुरूकडून त्यांना ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली त्यावेळेस सहज मुखातून त्यांच्या शब्द गेले की तुझी या सत्याने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझ्या बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. गरज आहे वास्तविक की सत्संगजी मनुष्य जन्म तुम्हा आम्हाला भेटलेला आहे खऱ्या सद्गुरूला शोधण्यात. आणि आज वर्तमान युगामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज त्याच निर्गुण निराकार परमात्म्याचं ज्ञान देत आहेत, त्याच देवाला दाखवत आहेत. जो देव तुकोबारायांनी पाहिला, जो देव ज्ञानोबारायांनी पाहिला, जो देव सर्व साधू संतांनी पाहिला, तोच देव या ठिकाणी आज कलियुगामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज दाखवत आहेत. प्रेमाने बोला.